नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी रत्नाकर गंगाधर ढगे, राहणार सायाळ, तालुका लोहा येथील शेतकरी आहे. मागील पंधरा वर्षापासून मी सेंद्रिय शेतीकडे वळलेलो आहे आणि सेंद्रिय शेतीमध्ये वळल्याच्या नंतर मला आकाशवाणीच्या माध्यमातून दोन हजार पंधरापासून दखल घेतली गेली शासनाकडून. मी अडीचशेच्या जवळजवळ मुलाखत थेट बांधावर आणि स्टुडिओमध्ये दिल्या शेतकऱ्यांसाठी. शे सेंद्रिय शेती करत असताना सर्वप्रथम ही शेणखताची आवश्यकता होती. शेणखताची अवस्था लक्षात घेता मी दहा गाई लाल कंधारी घेतल्या आणि त्या गायीचं संगोपन केलं. दर वर्षाला मला गायीच्या माध्यमातून दोन ते अडीच लाख रुपये उत्पादन मिळू लागलं. दूध व्यवस्थित खाण्यासाठी मिळू लागलं आणि सेंद्रिय शेतीसाठी लागणारा खत, गोमूत्र, निष्ठा बनण्यासाठी लागणारे समजा साहित्य भेटू लागलं. त्या माध्यमातून सेंद्रिय कर्ब जमिनीचा वाढत गेला. वाढत गेल्याच्या नंतर मी मी माझ्यापुरतं मर्यादित न ठेवता मी पुन्हा शेतकऱ्याला, इतर शेतकऱ्यालाही प्रोत्साहनपर मार्गदर्शन करत राहिलो. माझ्या आतापर्यंत सेंद्रिय शेतीचे पाचशेच्या जवळजवळ वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठ असेल, के व्ही के असेल, अशा ठिकाणी जाऊन मी सेंद्रिय शेती प्रोग्राममध्ये शेतकऱ्यांमध्ये जनजागृती केली. जनजागृती करून मग पुन्हा शासनानं दखल घेतली. दोन हजार वीसमध्ये मला पीक स्पर्धेमध्ये भाग घेण्याची विनंती केली. मी त्यावेळी पहिल्यांदा भाग घेतला पीक स्पर्धेमध्ये आणि हरभरा हे उत्पादन मी बेडवरती लागवड केलं होतं आणि सेंद्रिय कर्ब चांगला वाढल्यामुळं चांगलं उत्पादन आलं. मी सर्वप्रथम तालुक्यामध्ये दोन हजार वीसमध्ये आलो. एकवीसमध्ये पुन्हा मला आमचे घुमनवाड साहेब तालुका कृषी अधिकारी होते, त्यांनी पुन्हा भाग घेण्यासाठी स्वतः त्यांनी चलन भरून मला माझा भाग घेतला दोन पिकामध्ये. तर त्या दोन्ही पिकामध्ये रब्बीच्या ज्वारीमध्ये आणि सोयाबीनमध्ये मी विभागामध्ये प्रथम प्रथम आलो. आणि सरजी तालुका कंधार तालुका आणि लोहा तालुका क्रॉस चेकिंग असं संपूर्ण अधिकारी स्टॉप आला. तर चकित झाले की एवढी सेंद्रिय सेंद्रिय शेतीमध्ये कसं पिकतं. तर मी त्यांना सांगितलं की माझ्या जमिनीचा जे सेंद्रिय कर्ब आहे तो भरपूर वाढलेला आहे. जे पिकाला लागतंय अन्नद्रव्ये ते पूर्ण माझ्या जमिनीमध्ये आहेत. मी कुठलाच काडी कचरा कसपट येचून काडी लावत नाही किंवा फुकून देत नाही, बाहेर काढत नाही. पूर्ण ते जीवाणूला खाण्यासाठी जमिनीमध्ये ठेवतो. म्हणून माझी जमीन आज मला बोल बोलकी झालेली आहे, अशी नरम झालेली आहे. बाकी जमिनी रसायनाच्या आहेत त्या खूप कडक झालेल्या आहेत आणि निव्वळ एवढाच फायदा नाही तर उत्पादन वाढीमध्ये तर झालाच झाला, माझा खर्च हा एकदम कमी झाला. मी पारंपरिक बियाण्याचा वापर करतो. माझ्याकडे माझ्या आजोबापासून ठेवलेली बियाण्याची बियाणे आहेत. माझ्याकडे हरभऱ्याचं बियाणे गावरानीचं आहे, ज्वारी गावरानीचं आहे, टाळकी दगडी, तिचा मी जे मॉडिफाय केलेली आहे. पुन्हा तिकडं माझ्या नावावर विकसित केलेलं आहे बियाणं. मी छत्रपती संभाजीनगरला ह्या वर्षी मी पाच क्विंटल बियाणं इतर म्हणजे जिल्ह्यामध्ये दिलेलं आहे मराठवाडा सोडून. अशा पद्धतीने पुन्हा मी दोन हजार म्हणजे मागील दोन वर्षापासून जे पंजाबराव दे देशमुख नैसर्गिक शेती मशीन चालू झाली, त्याच्यामध्ये मी नैसर्गिक शेतीचे गट स्थापन केले तालुक्यामध्ये पंचवीस पंचवीस केले आणि त्याची कंपनी स्थापन केली, कृषी प्रधान ऑर्गॅनिक सेंद्रिय कंपनी स्थापन केली. त्याच्यामध्ये चारशे चौवेचाळीस सदस्य जोडले आणि चारशे चौवेचाळीस सदस्यांना आत्मा अंतर्गत टाक्या वाटप केल्या. त्याच्यामध्ये दोन वर्षामध्ये दहा प्रशिक्षण दिलेले आहेत. त्याच्यामध्ये हिरवळीच्या खतासाठी चवळी दिलेली आहे आम्हाला पन्नास क्विंटल, पुन्हा निष्ठा दिलेली आहेत जैविक. अशा पद्धतीने पाचशेला पाचशे शेतकरी पाचशे हेक्टर जमीन मी सेंद्रिय शेतीखाली शंभर टक्के आणलेली आहे. आणि पुन्हा मला महाराष्ट्र शासनानं दोन हजार एकवीसचा युवा शेतकरी पुरस्कार दिला. असे अनेक पुरस्कार, अनेक सन्मान, ठिबक, तुषार, त्याच्यामध्ये ऐंशी टक्के अनुदान याच्या माध्यमातून मी क्रांती घडवत गेलो. यावर्षी मी दोन एकरच्या जवळजवळ कांदा लागवड केलेला आहे. बेडवरती मी भुईमुग लावलेला आहे तीन एकर. मला वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय इंद्रमणी सर, आदरणीय स्मिताताई सोळंके, रामटेके सर यांच्या माध्यमातून दहा लाख रुपयाचे यंत्र फ्रीमध्ये दिलेले आहेत, बैलचलित यंत्र. मी ट्रॅक्टरचा वापर शेतीमध्ये करत नाही, कारण तर ट्रॅक्टर हे वजनदार आहे आणि वजन जास्त असल्यामुळे शेती दबते आणि त्याच्यामधले जीवाणू संपुष्टात येतात. त्यामुळे शेतकरी मी उन्हाळ्यामध्ये तरी वापर करील कधी मध्ये, पण मी पा म्हणजे नरम जमीन झाल्याच्या नंतर बिलकुल वजनदार अवजारे घालत नाही मध्ये, आणि त्यामुळे माझी जमीन अशी खूप नरम झालेली आहे आणि उत्पादकता वाढलेली आहे. आत्मा अंतर्गत खूप असं मोठं आम्हाला सहकार्य झालेलं आहे. त्या पंचवीस गटाच्या कंपनी स्थापन करून त्या संपूर्ण गटांनी एकमताने मला अध्यक्ष केलेले आहे. अध्यक्ष केल्याच्या नंतर मी प्रत्येक गावामध्ये जाऊन शेतकऱ्यांमध्ये जनजागृती, दसपर्णी अर्क, लिंबोळी अर्क, गांडूळ खताचे बेड, आता आत्मा अंतर्गत आम्हाला आमच्या कंपनीला म्हणजे कंपनीतल्या गटांना सरासरी पन्नास नॅडप गांडूळ युनिट दिलेले आहेत आणि त्या युनिटच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये शेतीला लागणारे खतं ते आम्ही स्वतः आता निर्मिती करू शकणार आहोत. येत्या काळामध्ये आम्ही एक दोन महिन्यामध्ये बांधावरलं निविष्ठा केंद्र उभारणी करणार आहोत आत्मा अंतर्गत. आणि असे खूप आणि गट गट स्तरावर बी चार पाच आजपर्यंत आम्ही निविष्ठा केंद्र उभारले आहेत. तर त्याचं कारण काय आहे निष्ठा केंद्र उभारण्याचं, की आपलं औषधी, जैविक औषधी आपल्या बांधावर निर्मित झाली पाहिजे आणि इतरही शेतकऱ्यांना बघलं पाहिजे आणि त्याचा वापर सर्वत्र वाढला पाहिजे. आज जे रसायनाचा ऱ्हास होतोय ते पाण्यामधून खताचा, औषधाचा पाण्यामध्ये येतोय, पाण्यामधून आपण ते पिण्यामध्ये आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये करतो आणि त्याचा ऱ्हास, केस पांढरे होणे, चमड्याचे आजार हे असे खूप वाढत चाललेले आहेत. जनावराला चाय लागणे हे काय नैसर्गिक नाही, तर ते आपण ऱ्हास करता म्हणून झालेले आहे. ह्याचे कुठेतरी थांबलं पाहिजे. ह्यासाठी आम्ही ही चळवळ उभी केली. राष्ट्रपती महोदयांनी माझी दखल घेऊन मला आमंत्रण दिलं. महाराष्ट्रामधून दोन शेतकरी आणि भारतामधून पाच शेतकरी. तिथं असा मोठा सोहळा झाला. आम्हाला जेवणाची मेजवानी, आमचा सत्कार समारंभ, तर आठ दिवस दिल्ली दर्शन, असं खूप मा माझ्या जीवनात जे मी क्षण स्वप्नात देखील नव्हता तो क्षण मी पाहिलेला आहे. हे कृषी विभागाच्या माध्यमातून, विद्यापीठाच्या माध्यमातून, के व्ही केच्या माध्यमातून कर्मचारी जुटत गेले आणि संपूर्ण योजनेची गंगा ही आमच्या दारापर्यंत आलेली आहे, आमच्या गटांपर्यंत आलेली आहे. याचा प्रसार प्रसिद्धी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही करतो. फेसबुक पेज असतील, यूट्यूब चॅनल असेल, वृत्तपत्र असतील. मी आठ दिवसातून सेंद्रिय शेतीबद्दल एक दोन तरी लेख लिहून अग्रोवन सारख्या पत्रातून, दे कृषी उन्नत कृषी उन्नतीच्या माध्यमातून, असे लहान मोठ्या छोट्या याच्या माध्यमातून मी त्याची जनजागृती करतो. माझ्याकडे शेतीचे दहा ग्रुप आहेत, त्याच्यामध्ये दहा हजार शेतकरी आहेत आणि मी इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपमध्ये आहे, ते माझ्याकडे शंभर ग्रुप आहे. असे मी सरासरी तीन लाख शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेला शेतकरी आहे. ऊर्जा मंत्रालयामध्ये देखील त्याची दखल घेऊन मी बायोगॅस बसलेला आहे ऊर्जा मंत्रालयाचा. त्या बायोगॅसच्या माध्यमातून देखील माझी सचिव संगीताताई कस्तुरे यांनी दखल घेऊन दिल्लीमध्ये एक बैठक घेतली आणि बायो ऊर्जा, स्वच्छ ऊर्जा, निसर्ग, पर्यावरणावर अशा मोठ्या प्रमाणामध्ये बैठकीमध्ये विषय झाले आणि त्याच्यावर येत्या काळामध्ये आम्ही मोठं काम करू असं तिथं सांगलेलं आहे ताईला. आणि आम्ही सौर ऊर्जा दोन प्लॅन्ट बसवलेले आहेत, बायोगॅसचे दोन प्लॅन्ट आहेत आमच्याकडे शासनाचे. त्याच्या माध्यमातून स्वच्छ ऊर्जा आणि निसर्गाचं समतोल राखण्यासाठी आम्ही काम करणार आहोत. आणि महाराष्ट्राचे नेतृत्व केंद्र केंद्रीय ऊर्जा मंत्रालयाने माझ्याकडे दिलेलं आहे आणि ते काम मी चोखपणे शेतकऱ्यांपर्यंत योजना असतील किंवा हे वृक्ष लागवड असेल, वृक्ष तोड असेल ह्याच्यावरती थांबवण्याचा प्रयत्न आणि पर्यावरण वाचवण्याचा प्रयत्न करणार आहे मी. पुन्हा मी मुंबई दिल्लीवरून आल्याच्या नंतर आदिवासी वस्तीमध्ये गेलो. मला अनुभवायला असं भेटलं की ते निसर्गाला देव मानतात ते, आणि मी तिथं दोन दिवस राहिलो. निसर्गातील कुठलंच लाकूड तोडत नाहीत ते, कुठलंच प्रत्येक निसर्गातील जे आपले प्राणी आहेत त्यांना त्यांना ते आपले मुलासारखं सांभाळतात. तर हे मला खूप तिथं अभिमानाची गोष्ट वाटली. गेल्याच्या नंतर मी महाराष्ट्राचा दौरा करत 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 आलो, दुर्गम भागामध्ये गेलो, तर मला आदिवासी वस्तीमध्ये दोन दिवस रा राहिल्याचा अनुभव सर्वात असा चांगला अनुभव आला. खूप म्हणजे हे सर्वांनी महाराष्ट्रातल्या लोकांनी आदिवासी समूहाचं अनुकरण करावं आणि वृक्षतोड थांबवावी. हे जे उन्हा टेम्परेचर वाढतंय हे नैसर्गिक नसून आपण हे वृक्षतोड केलेली आहे, त्याच्यामुळे होत आहे. प्रत्येकाची जबाबदारी आहे की वृक्ष लागवड करणे आणि आपलं जे पर्यावरण आहे पर्यावरण पर्यावरण संरक्षण करणे, पाण्यामध्ये होणारे ऱ्हास थांबवणे, अशा खूप शासनाच्या योजना आहेत. तुती लागवड आहे आता चालू, त्याच्यामध्ये तुती लागवड केली पाहिजे, ते पर्यावरणासाठी चांगलं आहे, शेणखत लागत नाही, त्याला काही लागत नाही. अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी यो योजनेचा लाभ घेऊन दोन्हीचं संग संगन करून उत्पादन वाढीमधून मला आता वीस एकर जमीन आहे माझ्याकडे, तर त्याच्यामधून सरासरी मला पंधरा लाख रुपये उत्पादन होते कुठलाही खर्च न करता. कारण तरी जनावरांमुळं आणि बांधावरल्या वृक्षामुळं मला इथं चांगल्या औषधी निर्मिती आणि सेंद्रिय कर्ब वाढण्यामध्ये मदत होते. मला पूर्ण जिल्ह्यातील, विभागातील, महाराष्ट्रातील आणि दिल्लीपर्यंतच्या अधिकाऱ्यांचं प्रोत्साहनपर प्रोत्साहन आहे की तुम्ही करा, आम्ही तुमच्यासोबत आहोत. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी पुढे आलं पाहिजे. नक्कीच त्यांना पण आवड आहे या गोष्टीची, शेती करणाऱ्या शेतकऱ्याची, शेतकऱ्याला काय व्हॅल्यू आहे हे आम्हाला कळालं तिकडे गेल्याच्या नंतर. खूप असे शेतकऱ्याला म्हणजे शेतकऱ्याची सोय कर केली आमची तिकडं. मुंबईला देखील मी राज्यपालाचा पुरस्कार घ्यायला गेलो, युवा शेतकरी. आठ दिवस आम्हाला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ठेवलं आणि तिथं आमची एवढी सोय केली. तर शासन आपल्यासोबत आहे. आपण.
श्रीयुत रत्नाकर ढगेजी यांनी पारंपरिक जे काही ज्वारीचे बियाणं आहेत त्याला दगडी आणि इतर या भागातील त्याचं संवर्धन करणं, त्याची लागवड करणं आणि डायरेक्ट मार्केटिंग करणं, त्याचबरोबर खऱ्या अर्थानं शाश्वत शेतीसाठी आपल्याला नुसतं डिझेल पेट्रोलवरती अवलंबून न राहता आपल्याकडे असणारं जे काही पशुधन आहे, पशुधनाच्या साठी विद्यापीठाने विकसित केलेले जे काही वेगवेगळे अवजार आहेत, मग पेरणी असेल किंवा सरी पाडणे असेल किंवा त्या ठिकाणी भर देणे असेल, फवारणी करणे असेल, अशा प्रकारचे सगळ्या अवजारांचं त्यांनी स्वतःच्या शेतावरती वापर केल्यामुळं त्यांचा बुलक पॉवर खऱ्या अर्थानं अत्यंत एफिशियंटली वापरला जातो. त्याचबरोबर त्या ठिकाणी त्यांची माननीय महामहिम राष्ट्रपती महोदयांनी पण त्यांचे अनुभव चर्चा करण्यासाठी, शेअरिंग करण्यासाठी त्यांना दिल्लीला आमंत्रित आपल्या सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आमंत्रित करण्यात आलेलं आहे. ही आपल्या जिल्ह्याच्या दृष्टीनं, आपल्या शेतकऱ्याच्या दृष्टीनं फार मोठी बाब आहे. त्यांच्या या सगळ्या कार्याला आम्ही शुभेच्छा देतो. त्यांनी आता नवीन मानव विकासमध्ये सुद्धा गांडूळ शेतीचं, गांडूळ खत निर्मितीचं सुद्धा त्या ठिकाणी काम आता ते लवकर सुरू करतायत. चांगल्या पद्धतीची भाजीपाला लागवड आहे, इफिशियंट पद्धतीने बायोगॅसचा वापर आहे. बायोगॅस केल्यामुळं जे काही इंधनामध्ये बचत होते आणि बायोगॅसच्या स्लरीपासून चांगल्या पद्धतीने गांडूळ खत तयार होतं. हे सगळं एक ताळमेळ त्यांनी शेतीमध्ये साधल्यामुळं शेतीमधला जो काही अवास्तव खर्च आहे तो कमी करण्यामध्ये त्यांना यश मिळालेलं आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये मधील लोहा तालुक्यामधील श्री रत्नाकर ढगे या शेतकऱ्यांनी सेंद्रिय परंपरागत कृषी विकास आठशे पन्नास गटांतर्गत कृषी प्रधान सेंद्रिय शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करून त्या अंतर्गत पाचशे हेक्टर क्षेत्र हे नैसर्गिक शेतीखाली आणलेले आहे. तसेच ते सेंद्रिय शेतीमध्ये पूर्वीपासूनच काम करत असल्यामुळे त्यांचा अनुभव लक्षात घेता यावर्षी सव्वीस जानेवारी रोजी त्यांना राष्ट्रपती यांचे हस्ते सन्मानित करण्यात आले आहे व त्यांना चर्चेसाठी पाचारण करण्यात आलेले होते.
मी पोटपेलवार सदानंद नागनाथ, तालुका कृषी अधिकारी लोहा आहे. आमच्या तालुक्यात सायाळ येथे रत्नाकर ढगे नावाचे शेतकरी आहेत. ते मागील एक दहा बारा वर्षापासून सेंद्रिय शेती करतात. सेंद्रिय शेती ते वेगवेगळे प्रयोग करतात आणि म- गांडूळ कल्चर युनिट गांडूळ कल्चर युनिटबद्दल त्यांना आता काल दोन दिवसापूर्वी सव्वीस जानेवारीला राष्ट्रपती महोदयाकडे त्यांचा सत्कार झाला. या जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव झालं आणि ते सेंद्रिय शेती कशा प्रकारे ते करणार आहेत आणि गांडूळ कल्चर युनिट कसं राबणार आहेत याबद्दल त्यांनी तिथे जाऊन चर्चा केली आहे. आणि तालुक्यात त्यांचा त्यांचा खूप प्रयत्न आहे की सर्वसामान्य शेतकरी सेंद्रिय शेतीमध्ये पुढे गेला पाहिजे असा त्यांचा हेत आहे. आणि कृषी विभाग त्यांना वारंवार सर्व गोष्टीसाठी मदत करतो आम्ही.